नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा, यश तुमच्यासोबत असेल, असं आवाहन मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष प्रमुख रामेश्वर नाईक यांनी केलं.
SEVA FOUNDATION आयोजित सेवा करिअरचा महाकुंभ सोलापुरातील नेहरू नगर इथं पार पडला. माजी सहाय्यक आयुक्त तथा सेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश राठोड यांनी आयोजित केलेल्या गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि करिअर मार्गदर्शन मेळाव्यात शेकडो विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून मुख्यमंत्री विशेष वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक, पोलीस आयुक्त एम राजकुमार, भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, मुंबईचे प्राचार्य डॉक्टर श्रीमंत राठोड यांच्यासह शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना प्राचार्य डॉक्टर श्रीमंत राठोड यांनी केली. याप्रसंगी भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी दहावी, बारावी आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पार पडला. याप्रसंगी विविध अकॅडमींचे प्रशिक्षणार्थी आणि त्यांचे संचालक देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. गायक आकाश चव्हाण यांनी शैक्षणिक आणि भक्तिगीतातून विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सेवा फाउंडेशनचे प्रवक्ते मिथुन राठोड यांनी केलं. यावेळी व्यासपीठावर शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन चव्हाण, माजी नगरसेविका अश्विनी चव्हाण, शैलजा राठोड, राजश्री चव्हाण, भाजपच्या सदस्या संपदा जोशी, ज्येष्ठ नेते रामभाऊ तडवळकर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अनिल चव्हाण, नितीन कवठेकर, श्रीमंत चव्हाण, विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादाराव गायकवाड यांची उपस्थिती होती.